श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आपण बघणार आहोत ती म्हणजे मुगाचे डोसे, एकदम प्रोटीनयुक्त मस्त असे. त्यासाठी काय काय लागणार आहे, आपण छान मूग जे आहे ते रात्रभर भिजू घातलेले आहे. त्यानंतर आपण रवा घेतलेला आहे, दही घेतलेला आहे, लसणाच्या 10-12 पाकळ्या घेतलेल्या आहे, कढीपत्ता, कोथिंबीर आणि मिरची देखील घेतलेली आहे. बघा, मूग जर आपण रात्रभर भिजवले त्यांना थोडे कोंब येतात आणि जर सकाळी भिजवले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी केले तर जास्त येणार आहेत कोंब. चला कृती करूया. आपण मूग घालणार आहोत मिक्सरमध्ये, त्याच्यासोबत आपण सर्व साहित्य घालणार आहोत, सोबत आपण रवा घालणार आहोत आणि याला आपल्याला छान मिक्सरमधनं काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये दही, कढीपत्ता, कोथिंबीर घातलेली आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालूया, मिरच्या घालूया. मिरची बघून घालायची, लहान मुलं असेल तर कमी घाला. आणि त्याच्यानंतर दही घालून आपण हे छान मिक्सरमधनं थोडं पाणी घालूया आणि मीठ घालून मस्त मिक्स करून घेणार आहोत अशा प्रकारे. आणि हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आणि झाला आपलं मिक्सर रेडी आहे. आणि आपण छान तवा गरम करून घेऊया. त्याला चमच्यानी, उलट्या चमच्यानी तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर आपण डोसे टाकायला सुरुवात करूया. आहे की नाही ही झटपट होणारी एकदम हाय रिच इन प्रोटीन अशी रेसिपी. मूग म्हटलं तर डाएटवाल्यांसाठी तर उत्तमच उत्तम आहे. आणि बघा अशा प्रकारे मस्त आपण एक डोसा टाकलेला आहे तव्यावर आणि मस्त असा क्रिस्पी डोसा तयार होतो या पूर्ण सारणाचा, कारण आपण त्याच्यामध्ये रवा देखील घातलेला आहे. बघा अशा प्रकारे पूर्ण सेटअप झालेला आहे. आणि त्या डोस्यावर आपण काय करूया, थोडे अशी गाजर छान आपण किसून घेतलेले होते आणि सोबत पनीर देखील, ते पण आपण त्या डोस्यावर पसरून घेऊया, म्हणजे त्या डोस्याचे आणखी प्रोटीन त्याच्यामध्ये वाढेल. पनीर म्हणजे प्रोटीनच आणि मूग म्हणजे बापरे ते तर विचारणार स्प्राउट्सच आहे आणि ते पण प्रोटीन आहे. दोन्ही पण मस्त पूर्ण आपली दिवसभराची प्रोटीनची कमतरता ते पूर्ण करणार आहेत. अशा प्रकारे थोडं आपण तेल घातलेलं आहे आणि मस्त असा क्रिस्पी डोसा आपला हा तयार होणार आहे. वेट लॉससाठी म्हणा किंवा जिमवाल्यांसाठी म्हणा किंवा कोणाहीसाठी म्हणा, सकाळचा नाश्त्याला तर हा बेस्टच आहे. आणि आपण हा डोसा, अशा प्रकारचा डोसा आपण डब्यामध्ये पण देऊ शकतो. बघा अशा प्रकारे डोसा झालेला आहे. आपण याला पलटून घेऊया, म्हणजे पनीर आणि गाजर पण थोडं शिजेल. तो आपला एक तयार झालेला होता, आपण दुसरा डोसा देखील घातलेला आहे. आणि बघा याच्यावर पण आपण छान असं गाजर घालून घेऊया आणि पनीर. तुम्हाला जेवढ्या भाज्या घालायच्या असेल त्या पण घालू शकता, म्हणजे आपलं पूर्ण एक फुल मीलसुद्धा हे होऊन जातं. पनीर पण मस्त घातलेलं आहे आणि एक नंबर असे झालेले हे डोसे होते.
खायला देखील चांगले वाटतात. लहान मुलं म्हणा, मोठे म्हणा, सर्वांनाच आवडणारी ही रेसिपी आहे. आणि ब्रेकफास्टला तर आहेच आहेच. आणि मी तर ही रेसिपी टिफिनलासुद्धा घेऊन जाते. बघा अशा प्रकारे पूर्ण सेटअप होतं आणि आपले डोसे असे बघा किती छान दिसते ना, गाजर आणि पनीर मिळून आणि हिरवं कलरफुल दिसतंय की नाही बघा. हो ना, खायला पण खूप छान मजा येते. आणि अशा प्रकारे आपले हे डोसे रेडी झालेले होते. बघा अशा प्रकारे 3 डोसे झालेले होते आणि मी हे डोसे ना टिफिनलासुद्धा घेऊन जाते. आणि डाएट करणाऱ्यांसाठी हे तो बढिया आहे, पोटभर खाण्यासारखी वस्तू आहे आणि मस्त होतात आणि अप्रतिम होणारी, झटपट होणारी रेसिपी आहे. फक्त एकच की आपल्याला हे करायचं आहे की फक्त मूग आधी रात्री भिजू घालायचे. आणि बघा अशा प्रकारे आपले हे डोसे रेडी आहे. आणि तुम्ही पण ही रेसिपी करून बघा, आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. मस्त क्रिस्पी होणारी मुगाच्या डाळीचे डोसे, हिरवा मुगाच्या डाळीचे. आणि मी टिफिनमध्ये पण मस्त 3 डोसे घेऊन गेली होती त्या दिवशी, म्हणून टिफिन भरताना दाखवते आहे. वर्किंग वुमन असाल तर आपली प्रोटीनची कमतरता पूर्ण झालीच पाहिजे, म्हणून आपल्याला असे पदार्थ खाणं जरुरीच आहे. तुम्ही पण हे पदार्थ खाल्लेच पाहिजे. चला या व्हिडिओला एंड करते. श्री स्वामी समर्थ. बाय.